हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत साधा, सिंपल आणि जिभेला अतिशय उत्कृष्ट अशी चव देणारा चॉकलेट केक. तुम्ही बघतच असाल, येथे मी चॉकलेट केक केलेला आहे. आता आपण अशाच प्रकारे हा चॉकलेट केक बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी येथे 1 कप मैदा, अर्धा कप रवा आणि 1 कप दूध आणि 1 कप तेल घेतलेले आहे. त्याचबरोबर येथे मी अर्धा कप कोको पावडर, 1 चमचा मीठ, 1 चमचा बेकिंग सोडा, 2 चमचे बेकिंग पावडर आणि 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घ्यायचा आहे. तसेच येथे आपल्याला काही चॉकलेट्स आणि ड्रायफ्रूट्ससुद्धा मी येथे घेतलेले आहे. तुम्ही येथे बघू शकता, येथे मी रवा आणि मैदा मिक्स केलेला आहे. तसेच 1 कप तेल घेतलेले आहे, 1 कप दूध घेतलेले आहे आणि 1 चमचा इसेन्स, व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. तसेच बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि मीठसुद्धा घेतलेले आहे. नंतर मी येथे अर्धी वाटी कोको पावडर घेतलेली आहे, तुम्ही येथे बघू शकता. असे हे सर्व जिन्नस आपण येथे घेणार आहोत आणि हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून एकजीव करणार आहोत. येथे मी 1 कप साखर घेतलेली आहे. आता आपण सर्व जिन्नस म्हणजे रवा, मैदा, साखर, cocoa powder, baking powder, baking soda, मीठ हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून त्यामध्ये दूध आणि तेल घालणार आहोत. आपण येथे दूध थोडे थोडे घालून त्याला चांगले एकत्र करून एकजीव करणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मी चमच्याच्या साहाय्याने याला चांगले एकत्र करत आहे. यामध्ये थोडे थोडे दूध घालून त्याला चांगले एकजीव करायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता, या मिश्रणाची अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. तुम्ही येथे बघू शकता, मिश्रण जास्त पातळ आणि जास्त घट्ट सुद्धा करू नये. या मिश्रणात आता आपण सर्व ड्रायफ्रूट्स आणि चॉकलेट्स घालायचे आहेत. आता आपण एक इनोचं पॅकेट घ्यायचे आहे आणि या मिश्रणामध्ये घालायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे इनोचे एक पॅकेट या मिश्रणात घातलेले आहे. पुन्हा त्याला चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे, त्याला चांगले ढवळायचे आहे. नंतर आपण एक कुकरचे भांडे घ्यायचे आहे, त्या भांड्याला तेल लावायचे आहे आणि वरून थोडे मैदा घालायचे आहे आणि मैदा सर्वत्र पसरवायचा आहे. तुम्ही येथे बघू शकता, कुकरच्या भांड्याला मी तेल लावून मैदा घालून त्याला असे केलेले आहे. आता यामध्ये आपण मिश्रण घालणार आहोत आणि त्याला एकदा असे टॅप करून घेणार आहोत. मिश्रण सर्वत्र पसरलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता या मिश्रणाच्या वरून पुन्हा एकदा ड्राय फ्रूट्स आणि चॉकलेट्सचे तुकडे आपण अशा पद्धतीने घातलेले आहेत.
आता आपण येथे केक शिजवायला ठेवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये मीठ घातलेले आहे व वरती एक जाळी ठेवलेली आहे, तुम्ही येथे बघू शकता. आणि हा कुकर मी येथे 10 मिनिटं गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम करताना गॅस जास्त आचेवर ठेवायचा आहे. आता येथे कुकर गरम झालेला आहे आणि आता मी येथे गॅस कमी आचेवर करून येथे मिश्रणाचे भांडे ठेवणार आहे. येथे मी मिश्रणाचे भांडे ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यावर झाकण झाकून साधारण 45 मिनिटे तरी हा कुकर कमी गॅस ठेवून आपल्याला केक वाफवायला ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर केक तुम्हाला असा झालेला दिसेल. टूथपिकने तुम्ही हा बघू शकता. येथे केक झालेला नाहीये. आपण पुन्हा एकदा यावर झाकण झाकून त्याला वाफ येऊ द्यायची आहे आणखी 15-20 मिनिटे. थोड्या वेळाने आता आपण येथे बघायचे आहे. येथे आपला केक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता केक चांगला फुगून बाहेर आलेला आहे. अशा प्रकारे येथे आपला केक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून त्याला थंड होऊ द्यायचे आहे. केक थंड झाल्यानंतर आपण याला बाजूने चाकूच्या मदतीने केकला सैल करणार आहोत. अशा प्रकारे केक बाजूने मोकळा झाल्यानंतर आपण त्याला एका बशीवर अशा प्रकारे उलटा करणार आहोत. येथे तुम्ही बघू शकता केक आपला तयार झालेला आहे. येथे मी केकचे पीसेस सुद्धा केलेले आहे. केक मस्त जाळीदार झालेला आहे. असा हा चॉकलेट आणि ड्रायफ्रूट्स घालून केलेला केक तुम्हाला जर आवडला असेल तर या केकला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी घेऊन.